वारुळवाडी तालुका जुन्नर येथील ठाकरवाडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांनी धुमाकूळ घातला असून येथील आदिवासी ठाकर समाज अक्षरशः जीव मुठीत धरून जगत आहे. कळमजाई मंदिराच्या खालच्या भागात राहणारे अनिल दुधाने यांच्या 4-5 महिन्यांच्या 2 कालवडी बिबट्याने गोठ्यात घुसून ठार मारल्या, तर कडाळ वस्तीत राहणाऱ्या सुरेश कडाळे यांची शेळी बिबट्याने धरून नेली असता तेथील तरुणांनी जीवावर उदार होऊन बिबट्याच्या जबड्यातून ती शेळी सोडवून आणली. अखेर आज वन विभागाने येथे पिंजरा लावला आहे. वनरक्षक ज्ञानेश्वर पवार व पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांनी स्थानिक तरुणांच्या मदतीने अनिल दुधाने यांच्या घरामागे पिंजरा लावला आहे. मात्र येथील बिबट्यांचा एकूण वावर पाहता आणखी पिंजरे लावण्याची आवश्यकता असल्याचे उपसरपंच प्रकाश भालेकर यांनी सांगितले.
गाडला का?
हां हां, इथं गाडलं काय?
आणि इकडे एक नेलं.
वासरं कुठून दिली पण?
इथे एक नेलंय.
इथं बांधलेलं होतं का?
नाही, ते तिकडे आहे.
हे इथून नेलं, त्यांनीच फाडलेले ते.
मग काय येतोय, मग काय.
रोज रोज येतो का?
कधी आला होता?
परवा दिवशी आला होता ना.
काही काय खाल्लं काही?
खाल्लं म्हणजे आता ते वासर नाही का खाल्ले.
भीती वाटते का इथे राहायची?
मग भीती वाटते, मग आता ऐकून गच पाणी म्हटल्यावर.
पोरं लहान लहान.
आणि पोरे लहान लहान आहेत ना.
त्यांना सांगताना बाहेर नका जात जाऊ संध्याकाळचं.
संध्याकाळचं नाही निघते बाहेर, पण ते
दिवसाची आता भीती वाटायला लागली.
दिवसाचं भीती वाटते, मग गच पाणीच एवढं तर.
थोडा उचल, थोडा बाळा लई गेला बाळा. हा बस, ए लोट लोट लोटाव थोडा. आता खालून खालून दगड घे ना, दगड घे ना, दगड घे बाळा, दगड दे.
अनिल बाळासाहेब दुधाने.
तुमच्या इथं कालवडीवर हल्ला झाला, किती कालवडी गेल्या?
माझ्या 2 कालवडी गेल्यात.
किती वर्षाच्या होत्या?
आता त्या कमी कमी 4-5 वर्षाच्या असतील.
4-5 वर्षाच्या का 4-5 महिन्याच्या?
4-5 नाही, महिन्याच्या.
हां, मग आता किती नुकसान झालं तुमचं?
नुकसान काय आणले होते समजा 7-8 हजार रुपये. माझं दूध 2-2.5 महिने मी त्यांना रोजचं 2 लिटर पाजित होतो.
आणि जवळजवळ 2-1.5 महिने मी त्यांना सकाळ संध्याकाळ 2-2 लिटर आणलं दूध.
मग नुकसान मोठं झालेलं आहे
वन खात्याने पंचनामा केला.
वन खात्याने पंचनामा केला आहे माझ.
आता काय म्हणले मग?
हा
नुकसान भरपाई काही भेटणार?
नुकसान भरपाई आता ते गेलेत काढून बुवा, पंचनामा करून गेलेत ते परत
किती नुकसान भरपाई भेटते?
साधारण काय जी वन खाते विभागाने जी जी नुकसान भरपाई द्यावा त्यांची काय जे असन ते.
पण आता एवढे 2-2.5 महिने सांभाळले, आता ते आले असत्या, त्याचं उत्पादन चालू झालं असतं.
अहो ते चांगल्या चांगल्या जातीच्या होत्या आणि चांगल्या कालवडी होत्या.
जातीचे कालवडे होते आपले.
या आमच्या आदिवासी समाजा अनिल दुधाने त्यांच्या कालवडी जागेच ठार केलेल्या आहेत. मी तुम्हाला विनंती करतो का तुम्ही प्रोसिजर करून यांना जे काय नुकसान भरपाई असेल ती द्यावा अशी माझी विनंती आहे.
आम्ही प्रोसिजर केलेली आहे. कायदेशीर जो पंचनामा आहे, पहिले एका इथं कालवडीचा घराच्या तिथं, आणि नंतर ओढून नेलेल्याच्या त्या वालवडीच्या तिथं शोधून आम्ही त्या दिवशी दोन्ही कालवडींचा पंचनामा केलेला आहे आणि त्याचा POR प्रथम रिपोर्ट असतो तो पाठवलेला आहे आणि यांचं प्रकरण प्रोसेसमध्ये आहे.
सर, किती नुकसान भरपाई मिळेल?
आता त्याची शासकीय नियमानुसार जी बाजारभाव किंमत आहे तीच आम्ही टाकतो. आम्ही जी बाजारभावाची किंमत आहे तीच टाकतो. त्यात 1000 2000 इकडं तिकडं होऊन वरतीसुद्धा अधिकारी वर्ग असतात, त्यांचं जजमेंट करून ते किंमत येते.
2 दिवस झाले आमचे अनिल भाऊ दुधाने असतील त्यांच्या 2 कालवडीचा लहान लहान होत्या, शेडमधून बिबट्याने हल्ला केला आणि जागीच ठार केल्या. त्यानंतर 2-4 दिवस झाले आमच्या आदिवासी समाजाचे सुरेश का पांडुरंग कडाळे त्यांच्या शिळीवर हल्ला केला. आणखी आमच्या आदिवासी समाजाचं या बिबट्यामुळं भरपूर असं घबराट झालेलं आहे आणि भरपूर असं म्हणजे लहान मुलांचा समावेश भरपूर आता या जंगलात असे राहतात, त्याच्यामुळं आहे ना बिबट्यामुळं म्हणजे एकदम भीतीचं वातावरण झालेलं आहे. तरी मी आमचे ज्ञानेश्वर पवार फॉरेस्ट अधिकारी तसेच आमचे सुशांत भाऊ भुजबळ पोलीस पाटील यांना मी म्हणलो का आमच्या या असं ठिकाणी का पिंजरा लावा, असे 2-3 ठिकाणी पिंजरे लावायला पाहिजे. त्यांनी आम्ही शब्द दिल्याबद्दल दिला आणि त्यांनी लगेच वन विभागाने हे पिंजरा आणून दिला. त्याबद्दल मी फॉरेस्ट खात्याचे आणि ज्ञानेश्वर पवार साहेबांचे मी मनापूर्वक धन्यवाद देतो.
या भागामध्ये किती बिबटे असावेत असा अंदाज आहे तुमचा?
तरी 5-50 बिबटे असन ठाकरवाडी विभागात आमच्या.
ठाकरवाडी विभागात एवढे 50 बिबटे एका जागेवर राहतात का?
अहो परिसर मोठा आहे आमचा, जवळजवळ गुंजावाडी ते याची नंबरवाडीपर्यंत हा आदिवासी समाजाचाच पट्टा आहे. आणि शिवाय कसं आहे ते वालवडीचं हे पिकं घेतात, काही ऊसांचे पिकं घेतात आणि फॉरेस्ट का वन विभागाचे वरून झाडं आहे भरपूर हद्द, त्याच्यामुळं ते त्यांना भरपूर असं राहण्याच्या ठिकाणी.
जंगल भाग आहे.
एक पिंजरा पुरेल का मग?
नाही नाही, एका पिंजऱ्याने काय होणार आहे?
अजून पिंजरे लावायची मागणी?
अजून आम्ही आमच्या ग्राम सर्व आदिवासी समाजाच्या वतीने मी त्यांना फॉरेस्ट खात्याला विनंती करतो की अजून आम्हाला 4-5 पिंजरे तरी लावावा त्यांनी.
गेल्या काही दिवसांमध्ये मानवावर देखील बिबट्याचे हल्ले झालेले आहेत, अनेक बळी गेलेले आहेत.
झालेले आहेत ना.
ते पिंजऱ्यामध्ये अडकून काय त्याच्यातून निष्पन्न काय होणार आहे?
अहो पिंजऱ्यामध्ये त्यांनी, माझी विनंती आहे त्यांना फॉरेस्ट खात्याला का इथून पकडावे आणि त्यांनी माणिकडोहला ठेवावे त्यांनी.
तिथे जागाच नाही ना माणिकडोहला ठेवायला.
मग काय मानवी हल्ल्यावर जर ह्या अशी लहान लहान मुलं आहेत त्यांना जर त्याच्यापासून भीती असेल तर ते मी म्हणतो शासनाला का ते त्यांनी ठेवावंच नाही इथं बा.
काय कुठे ठेवा मग?
अहो त्यांनी कुठंतरी त्याचं विल्हेवाट लावावा. मी फॉरेस्ट खात्याला विनंती करतो की जे बिबटे आहेत त्यांचे नसबंदी तरी करावा त्यांनी पकडून, किंवा त्यांना मारायचे तरी परमिशन द्यावा.